सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. मनसे आणि मविआची संयुक्त पत्रकार परिषद झाली. यामध्ये मतदार याद्यांमधील घोळाचा मुद्दा राज ठाकरे, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात आणि उद्धव ठाकरे या सगळ्यांनीच मांडला. राज ठाकरेंनी तर घोळ कसा आहे याची उदाहरणही वाचून दाखवली. मतदार याद्यांमधले घोळ संपत नाहीत तोपर्यंत म्हणजे किमान पुढचे सहा महिने निवडणुका घेऊ नये अशी मागणी विरोधकांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. याबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना विचारलं असता त्यांनी मी इतके गोंधळलेले विरोधक आयुष्यात पाहिले नाहीत असं म्हणत त्यांना उत्तर दिलं आहे. मी आज कार्यक्रमांमध्ये होतो. मी काही विरोधक काय म्हणाले ते ऐकलं नाही. मी एवढं ऐकलं की कुणीतरी आम्हालाही आवाहन केलं आहे. आमचीही सगळं काही सहकार्य करण्याची तयारी आहे. निवडणुका चांगल्या झाल्या पाहिजेत. मतदार याद्यांमध्ये सुधारणा करायची असेल तरीही आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आमची त्या गोष्टीलाही ना नाही. मतदार याद्यांमध्ये काही ठिकाणी डुप्लिकेट नावं आहेत, ती आज आहेत का? वीस वर्षे झाली ती आहेत. तुम्ही सत्तेत इतकी वर्षे होतात तेव्हाही तेच होतं. आम्ही किती वेळा आक्षेप घेतला आहे. त्यामुळे एक काहीतरी काढून हेच कसं आणि तेच कसं विचारत आहेत. मला वाटतं की विरोधकांनी पराभव स्वीकारावा, जनतेत जावं आणि पुन्हा निवडणुकीला सामोरं जावं. पण कुणाचाही संविधानावर विश्वास नाही. संविधानाने तयार केलेल्या नियमांवर विश्वास नाही, संस्थांवर विश्वास नाही. फक्त नरेटिव्ह करण्याचं काम आहे. दोन दिवसांच्या त्यांच्या चक्रा म्हणजे फियास्को आहेत. यातलं सगळं काही Sharad Pawar आंना कळतं, त्यामुळेच ते तिथे गेले नाहीत असंही Devendra Fadnavis म्हणाले.